तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, शिळ्या चपातीवरती वाटाणा टाकून नेमकी काय रेसिपी तयार होणार? मी खात्रीने सांगते, ही रेसिपी तुम्ही एकदा पाहिलीत ना तर नक्कीच मुलांसाठी करून द्याल. तुमची मुलं तर एवढी खुश होतील ना की तुम्ही परत परत नक्कीच ही रेसिपी कराल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. पहा, इथे मी एक लहान वाटी वाटाणा घेतलेला आहे. आता हा वाटाणा आपल्याला छान स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायचा आहे. आता मी या वाटाण्यामधलं हे संपूर्ण पाणी आधी काढून घेते. अशा पद्धतीने पहा, वाटाणा आपल्याला संपूर्ण या पाण्यातनं सेपरेट करून घ्यायचा आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही वाटाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये ना 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचे. तर त्यानंतरनं यामध्ये आपल्याला हा वाटाणा घालायचा आहे. आता 1.5 ग्लास पाणी का म्हटलं ते सुद्धा लगेचच कळेल. पहा, यामध्ये मी मॅगीचा वापर करते, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा घेऊ शकता मॅगीऐवजी, किंवा मग इतर कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्या कशा घेऊ शकता ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला मॅगी वापरायची नसेल ना तरी तुम्ही इतर साहित्यांपासून सुद्धा ही रेसिपी करू शकता आणि खूप छान करू शकता. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, इथे मी मॅगीचे एक पॅकेट यामध्ये फोडून घेतलं. मी मॅगी अशी तोडून घातलेली आहे. तुम्हाला लांब लांब आवडत असेल तुम्ही तशीच घातली तरीसुद्धा चालणार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया आणि ही मॅगी शिजेपर्यंत आपण हिला शिजवून घेऊया. बारीक गॅसवरती छान अशी ही मॅगी होऊन देऊया. तर पहा, मॅगी शिजतीये तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. इथे मी जो मॅगीचा मसाला होता तो एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच थोडीशी हळद पावडर घातलेली मी इथे. आणि त्यानंतर आपल्याला तेल छान असं गरम करून घ्यायचे आणि या मसाल्यांवरती हे तेल घालून घ्यायचे. अगदी बेसिक मसाले इथे मी वापरलेले आहेत. तुम्ही तुम्हाला आवडीचे तुम्हाला जे कोणते मसाले वेगवेगळे आवडत असतील ना ते सुद्धा तुम्ही यामध्ये नक्कीच ॲड करू शकता. आता आपले हे मसाले छान असे तेलामध्ये मिक्स करून झाले की त्यानंतरनं यामध्ये आपल्याला मॅगी घालायची आहे. मॅगी आणि वाटाणा आपण शिजवून घेतलाय. मॅगी आपल्याला 90% शिजवून घ्यायची आहे आणि आता ही मॅगी यामध्ये घालून घेऊया. बरं, तुम्हाला जर इथे मॅगी वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही बटाटा उकडून घ्या आणि त्यामध्ये तुमच्या आवडीचे मसाले घाला आणि त्याला अशी तेलाची फोडणी द्या. बटाट्यांसोबतच तुम्ही गाजरसुद्धा यामध्ये किसून घालू शकता. कच्चं किसून घातलं गाजर तरीसुद्धा चालेल. सिमला मिरचीसुद्धा अगदी बारीक चिरून घातलीत ना कच्चीच तरीसुद्धा चालणार आहे. तर जर तुम्हाला मुलांना मॅगी द्यायची नसेल ना तर नक्कीच तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांचे वापर करूनसुद्धा ही रेसिपी करू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मुलं अशीही इतर वेळेस मॅगी खातात तर कधीतरी असा काहीतरी पदार्थ करून दिलात की ज्यामध्ये तुम्ही थोड्याफार भाज्यासुद्धा ॲड कराल आणि मुलं सोबत चपातीसुद्धा खातील. मॅगीसोबत चपाती थोडं वेगळं वाटतंय ना.
त्यामुळेच म्हणते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहा, इथे मॅगी घातल्यानंतर संपूर्ण मसाल्यामध्ये ही मॅगी मी छान अशी कोट करून घेतलेली आहे. आपल्याला या मॅगीमध्ये ना पाणी जरासुद्धा ठेवायचं नाही आहे. मॅगी छान अशी मोकळी झाली आहे. तुम्ही अशी सुद्धा मॅगी खाऊ शकता डायरेक्ट, खूप अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करा. चला आपण लगेचच आता पुढच्या कृतीकडे वळूया. तर पहा, इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. या पॅनवरती आपल्याला सगळ्यात आधी बटर घालून घ्यायचे. आता जर तुम्हाला बटरचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता. मी इथे थोडंसं बटर असं पॅनवरती घालून घेतलं आणि त्यानंतरनं जी शिळी चपाती असेल किंवा ताजी असेल ती यावरती घालून घ्यायची. गॅस मी इथे मीडियम टू लो ठेवलेला आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला ही चपाती एका साईडने भाजून घ्यायची आहे. पहा, चपाती खूप अशी करपवायची नाही आहे, पण थोडी अशी छान कुरकुरीत आणि थोडी अशी छान भाजली गेली पाहिजे या पद्धतीने भाजून घ्यायची. त्यानंतरनं यावरती आता मी मेयोनीज घालून घेते. जर तुमच्याकडे मेयोनीज नसेल ना तर टेन्शन घेऊ नका, नाही घातलं तरी चालेल, असेल तर आवर्जून घाला. सोबतच आपल्याला टोमॅटो केचप घालून घ्यायचं आहे यामध्ये थोडासा आणि एका चमच्याच्या मदतीने हे आपल्याला या चपातीला लावून घ्यायचे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने आता हे दोन्ही एकजीव करून अशा पद्धतीने हे लावून घेणार आहे. हे अर्ध्याच चपातीला आपल्याला लावून घ्यायचे. तर मी इथे अर्ध्या चपातीला अशा पद्धतीने छान असं हे पसरवून लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल किंवा इतर कोणते सॉस असतील, शेजवान चटणी असेल किंवा तुमच्या आवडीचे जे कोणते सॉस असतील, केचप असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला यावरती अशा पद्धतीने मॅगी ठेवायची आहे. तर पहा, इथे मी मॅगी अशी पसरवून ठेवणार आहे थोडी. तुम्ही या मॅगीमध्ये ना गाजर घालू शकता किंवा फ्लावरसुद्धा घालू शकता किंवा इतर कोणत्या भाज्या ज्या तुम्हाला आवडतात ते किंवा घरामध्ये ज्या अवेलेबल आहेत त्या नक्कीच तुम्ही मॅगीमध्ये सुद्धा घालू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने ही मॅगी छान अशी पसरवून घेतली. वाटाणा थोडा वरच्या साईडला घातला आहे म्हणजे मग दिसायला सुद्धा वाटाणा छान दिसेल. तर पहा, अशा आपण अशा पद्धतीने हे छान असं ठेवूया. मुलांना थोडंसं असं छान रंगीबेरंगी दिसेल किंवा अट्रॅक्टिव्ह दिसेल ना, अशा पद्धतीने आपल्याला हा पदार्थ तयार करायचा आहे. आता त्यानंतर ना सगळ्यात फेवरेट, मुलांचा जो सगळ्यात फेवरेट पदार्थ आहे, जो मुलांना फार जास्त आवडतो तो घालून घेऊया. जर तुम्हाला नसेल घालायचा ना हा पदार्थ तर तुम्ही नक्कीच स्किप करू शकता, पण आता माझ्याकडे होता म्हणून मी घालतीये. तर मी यावरती आहे ना थोडंसं चीज घालून घेणार आहे. तर पहा, इथे मी मॉन्जरेला चीज वापरलेलं आहे. तुम्ही साधं चीज वापरलं तरी चालेल, मी दोन्हीही चीज वापरणार आहे आज. तुमच्याकडे जे असेल किंवा जे आवडत असेल ना ते नक्कीच तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चीज थोडं पसरवून घालायचे सगळीकडनं. तर पहा, मी अशा पद्धतीने हे पसरवून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतरनं जे आपलं साधं चीज येतं ना अमूलचं ते घालून घेणार आहे मी. तर इथे मी अर्धी वडी यावरती घालून घेणार आहे. आपण दोन चपात्यांची ही रेसिपी पाहतोय तर अर्धी वडी आपण दुसऱ्या चपातीसाठी वापरणार आहोत. पहा, एका मॅगीच्या पॅकेटमध्ये 2 चपात्यांना व्यवस्थित असं हे बॅटर पुरतंसुद्धा आणि अगदी पोटभरीचं होऊन जातं. मुलांनी एक चपाती खाल्ली ना तरी त्यांचं पोट आरामात भरणार आहे. इथे मी वरतून अशा पद्धतीने चीज किसून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी दुसरी साईड आहे ना ती यावरती घडी मारून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स असेल, ऑरेगॅनो असेल तर ते सुद्धा तुम्ही वरतून घालू शकता. तर पहा, मी ते अशी एक साईड फोल्ड करून घेतली छान अशी. त्यानंतर ना आपल्याला ही खालची बाजू छान होऊन द्यायची आहे. गॅस मी बारीक ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवर ह्याला जरा वेळ होऊन देऊया. जर तुम्ही गॅस मोठा केलात तर चपाती पटकनी करपू शकते आणि आतमधलं चीज ते मेल्ट होणार नाही, चपाती छान अशी कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे शक्यतो हे बारीक गॅसवरती निवांत होऊन द्या. खालच्या साईडनी थोडंसं आपण ह्याला बटर लावून घेऊया आणि सोबतच वरतूनसुद्धा मी चपातीला बटर लावून घेणार आहे. बटरमुळे ना याला फ्लेवर खूप छान येतो, पण तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, इथे मी बारीक गॅसवरच याला छान असं सगळ्या साईडनी भाजून घेणार आहे. एक साईड आपली बऱ्यापैकी अशी भाजली गेली की दुसऱ्या साईडनी सुद्धा याला थोडंसं बटर लावून घ्यायचं. अगदी या पद्धतीने पहा, चपातीला आपण वरतून बटर असं लावून घेऊया आणि त्यानंतरनं ही चपाती पलटी करून घेऊया. आहे की नाही चपातीपासून छान असा वेगळा नाश्ता. मुलांना तुम्ही ही रेसिपी टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता जर तुम्ही तुमच्या मुलांना मॅगी देत असाल तर. किंवा मग यामध्ये बटाट्याची भाजी भरा. जसं आपण पिवळा बटाटा करतो त्या पद्धतीने बटाट्याची जर भाजी केली आणि त्यावरती थोडंसं चीज किसून घातलं ना तर मुलं नक्कीच आवडीने खातील. पहा, इथे मी दोन्ही साईडनी चपाती अशी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे, म्हणजे जरा कुरकुरीतपणा तिला वरतून आला पाहिजे. आतमध्ये आपलं चीजसुद्धा मेल्ट झाले. तर चला आता आपण ही चपाती काढून घेऊया. तर पहा, एका प्लेटमध्ये मी अशा पद्धतीने ही चपाती आता काढून घेणार आहे आणि सेम याच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा चपाती करून घ्यायची आहे. तर मी इथे दुसरी चपाती करायला ठेवली आणि आता त्यानंतरनं तुम्हाला इथे दाखवते. पहा, आतमध्ये मस्त असं चीज मेल्ट झाले आणि खरंच ही मॅगी आहे ना पाहायलासुद्धा खूप छान लागते. या रेसिपीला तुम्ही काय नाव द्याल ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बरं, ही रेसिपी तुम्ही करून पाहणार की नाही ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. मुलांना फार आवडतात अशा प्रकारच्या रेसिपीज, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा छान छान वेगवेगळ्या रेसिपीज पाहता येतील. मुलांच्या टिफिनसाठीच्या भरपूर हेल्दी रेसिपीसुद्धाच मी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर नक्कीच एकदा माझं चॅनल चेकआउट करा, तुम्हाला भरपूर रेसिपी भेटून जातील. तर पहा, मी इथे हे कट करून दाखवते आता तुम्हाला एक. खरंच खूप अप्रतिम होतं. असं फक्त दोन्ही साईडनी आहे ना चपाती छान खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे मग आपला जो हा पदार्थ आहे तो खायला खूप छान लागतो. तर पहा, इथे मी कट करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. तुम्ही मुलांना असं टिफिनमध्ये हे कट करून देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, ज्यांना अशा रेसिपीज खायला जास्त आवडतात ना त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोचवा. बरं चला, उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.